स्वर्गीय नरसिंगराव नथ्थुजी बोडखे विद्यालयात सामान्य ज्ञान स्पर्धेचं आयोजन. रिसोड तालुक्यातील धोडप बुद्रुक या ठिकाणी दत्तात्रय शिक्षण विकास संस्था अंतर्गत स्वर्गीय नरसिंगराव बोडखे विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भगवानरावजी गायकवाड यांच्या जयंतीनिमित्त सामान्य ज्ञान स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्था अध्यक्ष रवींद्रभाऊ गायकवाड, तर कार्यक्रमाचा अध्यक्ष सज्जनराव बाजड, प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव संतोषदादा गायकवाड, महेंद्र महाजन व नितीन बोडके पाटील यांची उपस्थिती लाभली होती. मार- वरील मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यालयाचे शिक्षक दिलीप भिसडे सर यांनी संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भगवानरावजी गायकवाड साहेब यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. रिसोड येथील पत्रकार महेंद्रकुमार महाजन यांचे साहेबांशी असलेले संबंधही विद्यार्थ्यांना सांगितले व त्यांच्या समाजाविषयी व विद्यार्थ्यांविषयी असलेला जिव्हाळा हाही विद्यार्थ्यांसमोर ठेवला व ते साहेबांच्या जयंतीनिमित्त रिसोड तालुक्यातील संस्थापक अध्यक्ष यांनी सुरू केलेल्या स्वर्गीय नरसिंगराव बोडके विद्यालय व महागाव येथील स्वर्गीय आमदार रामराव झनक विद्यालय या ठिकाणी सामान्य ज्ञान स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचं बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धा घेण्याकरता स्वर्गीय नरसिंगराव बोडके विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती लाभली होती. Keshav Gharkal, Dhumakul Maharashtra news network, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.